आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कल्याण पूर्वेकडील विजयनगर इथं गौरी विनायक बिल्डर्सचे संचालक व सुप्रसिद्ध उद्योगपती संजय गायकवाड यांच्या मार्गदर्शनात सालाबादप्रमाणे यावर्षी देखील महाशिवरात्री उत्सव 2025 थाटात साजरा करण्यात आला. या निमित्तानं दिवसभरात धार्मिक कार्यक्रम पार पडले. महाशिवरात्री निमित्त गौरी विनायक बिल्डर्स ऑफिसच्या बाहेर फुलांची सजावट, विद्युत रोषणाई आणि भजन कीर्तनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. भजन त्याचबरोबर बर्फापासून बनवलेलं शिवलिंग भाविकांच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरले. विजयनगर, आमराई, तिसगाव परिसरातील भाविकांनी दर्शनासाठी एकच गर्दी केली होती. संजय गायकवाड तसेच त्यांचे बंधू माजी नगरसेवक देवानंद गायकवाड, आर्किटेक्ट शुभम संजय गायकवाड, जयंता गायकवाड, प्रदीप गायकवाड, विश्वनाथ गायकवाड, संजय मोरे, संजय शिर्के, आनंदा चव्हाण, राम जाधव, महेश तरे, प्रतीक महाले व गौरविनायक बिल्डर्स परिवाराकडून महाशिवरात्री निमित्त खास तयारी करण्यात आली. यावेळी हजारो भाविकांना प्रसादाचं वाटप देखील करण्यात आले.
मी नगरसेवक देवानंद गायकवाड महाशिवरात्रीच्या सर्वांना हार्दिक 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 शुभेच्छा देतो.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.